नमस्कार मित्रांनो, कोण आहे तो मुलगा ज्याने तीन आठवड्यापूर्वी केली होती भूकंपाची भविष्यवाणी? आता पुढे काय भागीत होणार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. म्यानमार या शेजारील देशात सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप आला. त्याने या देशात मोठी जीवित आणि संपत्तीची हानी केली. त्यानंतर या मुलाची भविष्यवाणी चर्चेत आली आहे. एका वृत्तवाहिनीच्या दाव्यानुसार या मुलाने तीन आठवड्यापूर्वी या दोन देशामध्ये भूकंप येणार असल्याचा इशारा दिला होता आणि तो काय आहेत हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अभिज्ञा आनंद असं या मुलाचे नाव आहे. त्याच्या यूट्यूब चॅनलवर एक मार्च रोजी भूकंपाचा दावा करणारा व्हिडिओ त्याने अपलोड केला आहे. या भाकितानंतर अवघ्या काही दिवसात त्याची भूकंपाची भविष्यवाणी खरी ठरली आहे. थायलंड आणि म्यानमारमध्ये शक्तिशाली भूकंप आला. बँकॉकमध्ये ताज्या आकडेवारीनुसार तीन लोक ठार झाले, तर म्यानमारमध्ये नैसर्गिक संकटामुळे आणीबाणी लागू करण्यात आली आहे. थायलंड आणि म्यानमारमध्ये शुक्रवारी दुपारी सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप आला. बँकॉकमधील एका बांधकाम होत असलेले बहुमजली इमारत कोसळली. तिच्या मलब्याखाली कमीत कमी तीन लोक ठार झाल्याचे समोर येत आहेत, तर इतर जण दबल्याची शंका आहेत, तर नव्वद जण बेपत्ता आहेत. थायलंडचे संरक्षण मंत्री फुमथाम वेचाईन यांनी ही माहिती दिली आहे. या भूकंपाविषयी अभिज्ञा आनंद या मुलाने तीन आठवड्यापूर्वीच भाकीत केल्याचं समोर आलं होतं. अभिज्ञा याने आपल्या यूट्यूब चॅनलवर एक मार्च रोजी व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. त्यात याविषयी दावा करण्यात आला होता की पुढील काही आठवड्यात अथवा या वर्षाच्या मध्यात मोठा भूकंप येणार असल्याचं आणि त्यात मोठे नुकसान होणार असल्याचं त्यांना दावा केला होता. अभिज्ञ वीस वर्षाचा तरुण आहेत आणि अकराव्या वर्षापासून ज्योतिष विज्ञाचा अभ्यास करत आहेत. तो मूळचा कर्नाटकातील म्हैसूर येथील रहिवासी आहेत. तो सर्वात कमी वयात ज्योतिष आहेत. त्याने अवघ्या सातव्या वर्षात भगवद्गीता मुख्यत केली आहेत. तो लहानपणापासून संस्कृत भाषा शिकत आहेत. त्याच्या आईने त्याला नेहमी साथ दिली. अभिज्ञ याचे यूट्यूबवर चॅनल आहेत, त्यावर त्याने अनेक व्हिडिओ अपलोड केले आहेत. त्यात त्याने अनेकदा भविष्यवाण्या सुद्धा केल्या आहेत. या भूकंपाविषयी त्याने तीन आठवड्यापूर्वीच भाकीत केलं होतं. याशिवाय त्याने त्या तारखेसह नकाशावर भूकंपाचे भाकीत केले होते. त्याने ज्योतिषी आणि संस्कृतीचा मार्ग निवडण्यासाठी भगवान कृष्णाचे मार्गदर्शन केल्याचे सांगितले. प्रज्ञान ज्योतिष या स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून तो बाराशे मुलं आणि दीडशे संशोधकांना शिकवतो. या संस्थेची सुरुवात त्याने दोन हजार अठरा मध्ये केली होती. अभिज्ञ याने केवळ बाराव्या वर्षी वास्तुशास्त्र या विषयात पदवी मिळवली आहे. यापूर्वी त्याने दोन हजार वीस मध्ये कोविड, दोन हजार बावीस मध्ये रशियन युक्रेन युद्ध, दोन हजार तेवीस मधील हमासचा दहशतवादी हल्ला, दोन हजार चोवीस मध्ये बांगलादेशातील सत्ता पलटविषयी अगोदरच भाकीत केलं होतं. तर आता त्याचे पुढील भाकितीविषयी पण चर्चेत आहेत. अनेक जण त्याच्या चॅनलला भेट देत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.